नमस्कार सर्व प्रेक्षकांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. आज आपण अतिशय महत्त्वाच्या विषयावरती व्हिडिओ बनवत आहोत. हा व्हिडिओ प्रत्येकांपर्यंत शेअर झाला पाहिजे. जो जो व्यक्ती मोबाईल वापरतोय त्यांच्यापर्यंत त्यांच्या मोबाईलवरती हा व्हिडिओ तुम्ही शेअर नक्की करा, कारण अतिशय महत्त्वाची माहिती असलेला हा व्हिडिओ आहे. नुकतीच केंद्र सरकारने अतिशय तात्काळ अशी माहिती दिलेली आहे की मोबाईलमधले सगळे पासवर्ड बदलणं गरजेचं आहे, कारण की तेरा अब्ज जे काही मोबाईल वापरणारी लोक आहेत त्यांचा डेटा हॅकर्सनी हॅक केलेला आहे. त्यामुळे हे तेरा अब्ज लोकांचे जे काही डेटा आहेत, जे काही मोबाईल आहेत त्याचे पासवर्ड बदलणं खूप गरजेचं आहे. मोठा सायबर हल्ला होण्याची शक्यता असल्यामुळं केंद्र सरकारने हे माहितीपत्र जाहीर केलेलं आहे. आता तुमच्या मोबाईलमध्ये ईमेल असेल, गुगल असेल, त्याचबरोबर यूट्यूब, फेसबुक आणि ईमेल I D, Insta असे वेगवेगळे तुमच्या मोबाईलमध्ये फीचर्स आहेत, ॲप आहेत, त्याच्यामध्ये तुमची I D तयार झालेली असते, त्याचा एक पासवर्ड असतो. अनेकांचे पासवर्ड सोपे असतात, त्यामुळं ह्या हॅकर्सने तुमच्या मोबाईलवरती पूर्ण कब्जा केलेला आहे. तुमच्या मोबाईलमधली सगळी माहिती, सगळा डेटा आणि या ॲपच्या माध्यमातून गुगल पे असेल, फोनपे असेल, तुम्ही हे जे काही सगळं वापरताय त्याच्यामुळं तुमच्यावरती मोठा हल्ला तुमच्या मोबाईलवरती होण्याची शक्यता आहे. तुमचा जो काही डाटा आहे तो त्यांच्याकडे असल्यामुळं तुमची फसवणूक होऊ शकते आणि त्याचा तुम्हाला खूप मोठा परिणाम भोगावा लागतो. त्यामुळं सरकारने ही तात्काळ सूचना जारी केलेली आहे. तब्बल देशातल्या तेरा अब्ज लोकांचा डेटा हॅकर्सनी हॅक केलेला आहे. केंद्र सरकारने या संदर्भात काय माहिती दिलेली आहे, कोणतं पत्रक, कोणतं माहिती पत्रक जाहीर केलेलं आहे, त्या माहिती पत्रकामध्ये काय विशेष माहिती देण्यात आलेली आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. ऑनलाईन पासवर्ड व ओळख डेटा चोरी झाल्याच्या पार्श्वभूमीवर सरकारच्या इंडियन कॉम्प्युटर इमर्जन्सी रिस्पॉन्स टीमने म्हणजेच C E R T in नागरिकांसाठी एक सल्लापत्र ॲडवायझरी जारी केलेला आहे. सर्व ऑनलाईन पासवर्ड बदलण्याचा इशारा सरकारने आपल्याला दिलेला आहे. ज्यांच्याकडे मोबाईल आहेत आणि मी सांगितल्याप्रमाणे ज्यांच्या मोबाईलमध्ये ईमेल असेल, फोनपे असेल, गुगल पे असेल, गुगल अकाउंट असेल, यूट्यूब असेल, फेसबुक असेल, इन्स्टा असेल, या सगळ्याचे पासवर्ड बदलण्याचा इशारा आणि माहिती या ठिकाणी सरकारने दिलेली आहे. या डेटाचा वापर करून सायबर गुन्हे आणि फसवणुकीचे प्रकार होण्याचा धोका असल्याचा इशारा या क्षेत्रामधील तज्ज्ञांनी दिलेला आहे. या पार्श्वभूमीवर सी आर टी ने सल्लापत्र जारी केलेलं आहे. सोमवारी हे सल्लापत्र पहिल्यांदाच जारी झाले होते. प्राप्त माहितीनुसार ऑनलाईन क्रेडेन्शियलची ही जगाच्या इंटरनेट इतिहासातील सर्वात मोठी चोरी आहे.
डार्क वेबवर असलेल्या राक्षसी डेटा वेबसने तीस वेगवेगळ्या स्रोताकडून ही चोरी केली असल्याची माहिती प्राप्त झालेली आहे, सरकारने माहिती दिलेली आहे. आता या संदर्भामध्ये सरकारने काय म्हटले आहे, काय काळजी घ्यायची आहे आणि आपल्या मोबाईलमध्ये काय बदल करायचे आहेत ते सगळी माहिती या संदर्भात दिलेली आहे. सर्व प्रकारच्या ऑनलाईन वापर डेटाशी संबंधित पासवर्ड नागरिकांनी तातडीने बदलून घ्यायचे आहेत, एकदम तातडीने, तात्काळ. आपल्या खात्याच्या सुरक्षेसाठी मल्टीफॅक्टर ऑथेंटिकेशन म्हणजेच एम एफ लागू करावे, शक्य असले तेथे पासकीजचा वापर करावा. वापरकर्त्यांनी आपल्या सर्व प्रकारच्या उपकरणामध्ये अँटीव्हायरस स्कॅन सुरू करावे. मालवेअरपासून संरक्षण करणाऱ्या सर्व यंत्रणा अद्ययावत करण्याच्या त्या ठिकाणी सूचना दिलेल्या आहेत. त्याचबरोबर कंपन्यांनी काय करावे हे देखील माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. सायबर सुरक्षा संस्थेने म्हटले की कंपन्यांनी एम एफ ए लागू करावेत, वापरकर्ता संपर्क मर्यादित करावा आणि संशयास्पद घटितांचा शोध घेण्यासाठी इंट्रुजन डिटेक्शन सिस्टीम्स म्हणजेच I D A व Security Information and Event Management S I M साधनाचा वापर करण्याची सूचना आणि महत्त्वाची माहिती त्यांनी दिलेली आहे. आपला डेटाबेस सार्वजनिक होणार नाही याची खबरदारी घ्यावी, तसेच संवेदनशील डेटा एन्क्रिप्टेड राहील याची काळजी घ्यावी अशी शिफारस ही संस्थेने केली आहे. जगात सर्वाधिक वापरले जाणारे दहा पासवर्ड आहेत. बघा, म्हणजे आपण प्रत्येक वेळा काय करत असतो की सोपा पासवर्ड टाकायचा, ध्यानात राहिलं पाहिजे. त्यापैकी काही पासवर्ड आहेत तर ते बघूयात. एक दोन तीन चार पाच सहा आणि ॲडमिन एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, त्याचबरोबर पासवर्ड एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, बरोबर आहे. गेस्ट, त्याच्यानंतर QWERTY one two three four five one two one two two three, त्याचबरोबर A B C one two three. हे पासवर्ड केवळ एका सेकंदात क्रॅक केले जातात. म्हणजे बघा, तुम्ही जे सोपे पासवर्ड टाकताय त्याच्यामध्ये एक दोन तीन चार पाच सहा सात आठ असे जे सोपे पासवर्ड टाकताय ना, तर हे पासवर्ड दहा नाही तर एका सेकंदामध्ये हॅक केले जातात. त्यामुळं सरकारने दिलेल्या माहितीनुसार तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये जे काही पासवर्ड आहेत ते तात्काळ बदलण्याची गरज आहे. ही माहिती इतरांपर्यंत नक्की पोहोचा, इतरांच्या मोबाईलवरती नक्की फॉरवर्ड करा. अतिशय महत्त्वाची माहिती आहे. आणि असेच नवनवीन व्हिडिओ आणि ताजी अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या या यूट्यूब चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.